मध्ये राडा झाल्यानंतर अप्पर पोलीस माझ्यासोबत काय घडलं होतं नेमकी या ठिकाणी पाहणी करताय.
काय नेमकं सर घडलेलं होतं या ठिकाणी? आता तुम्ही संपूर्ण परिसराची पाहणी केली आहे.
गेवराईमध्ये मागच्या एक तासाभरापूर्वी अ, दोन गटामध्ये थोडे वाद झाले होते, बाचाबाची झाली होती आणि त्याच्यावरून अ, मारामारीचा प्रकार झाला. तर अ, दोन्ही गटांना आम्ही आता अ, प- परावृत्त केलेलं आहे, त्यांना अ, ब- बाजूला लावलेलं आहे. आता कुठलीही गर्दी कुठेही जमा नाही आहे आणि गेवराईमध्ये मतदान अ, शांततेमध्ये चालू आहे.
मात्र सर एकंदरीत पाहायला गे-
मात्र ज्या लोकांना मारहाण झाली त्यामध्ये आता किती लोक जखमी झालेले आहेत, काय नेमकी परिस्थिती?
त्याबद्दल मला निश्चित सांगता येणार नाही, परंतु तक्रार येताच आम्ही दाखल करून घेणार आहोत आणि पुढची कायदेशीर कारवाई करणार आहोत.
मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर सर या ठिकाणी ज्यावेळेस राडा झाला, व्हिडिओ समोर आलेले आहेत, पोलीस देखील जखमी झालेले आहेत, या संदर्भात काही माहिती?
नाही, असं काही अ, पोलीस वगैरे जखमी झालेले नाही आहेत आणि जे काही अ, त्यांची तक्रार असेल त्याप्रमाणे आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
गुन्हा दाखल झाला सर या संदर्भात
अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही तक्रार द्यायला.
आपण काय कारवाई करणार आहात जर नाही अ, तक्रारी आल्या तर पोलिसांनी?
कारवाई करणार आहात.
बघू आपण, संध्याकाळपर्यंत आम्ही वाट पाहतोय, त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ वरिष्ठांच्या आदेशात.
आता किती पोलीस बंदोबस्त इथे लावलेला आहे त्यांना गेवराईमध्ये, कारण शांतता वातावरण राहावं म्हणून?
नक्कीच, धन्यवाद सर. आपल्यासोबत अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर होते, त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली आहे आणि जर तक्रार दिली गेली कुठल्याही मात्र आपण या संदर्भात
अतिरिक्त कुमक अ, आम्ही बीडवरून मागवलेली आहे आणि ती आलेली आहे. आर सी पीचा एक प्लॅटून मागवलेला आहे, परंतु सध्या शांतता आहे आणि मतदान व्यवस्थित चालू आहे.
मात्र दोन्ही बाजूचे जे दोन्ही गट
आता संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी नागरिकांना तुमचं काय आव्हान आहे पोलिसांच्या माध्यमातून?
केलेले आहेत यामध्ये जे तक्रार द्यायला येतील त्यांच्या तक्रारीची
आता सध्या पूर्ण गेवराई शहरामध्ये अत्यंत शांतता आहे, त्यामुळे सर्व मतदारांना माझं आवाहन आहे की त्यांनी निर्भयपणे त्यांची अ, मतदानाची जे हक्क आहे तो बजवावा आणि लोकशाहीला बळकट करावा.
नक्कीच अ, जे काही ज्यांनी क- प्रकार घडलेला आहे या प्रकाराची चौकशी करून कारवाई करू असं ॲडिशनल पोलीस अधीक्षक जे आहे ते सचिन पांडकर यांनी सांगितलेलं आहे.